नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Sarang Devare. आज आपण ऐकूयात उतारवयात वार्धक्यात उद्भवणारे खोब्यांचे फ्रॅक्चर त्याबद्दल. एक रफली फ्रॅक्चरकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि त्याच्यातनं अजून काही आपण संधी किंवा अजून काही आपण पेशंट्सला ऑप्शन देऊ शकतो का, हे जसा तुम्ही एक सिनियर सर्जनकडे जाल तसे त्याच्यातले तुम्हाला ऑप्शन्स अजून एक्सप्लोअर करत जाल. उतारवयात रुग्णाला बीपी असू शकतो, शुगर असू शकते, दमा असू शकतो, काही इतर कारणांमुळे अनेक वर्षापासून स्टेरॉइड्स घेतात त्याच्यामुळे हाडं नरम असू शकतात, पार्किन्सन्स असू शकते, इतर काही हृदयाच्या व्याधी असू शकतात. या सगळ्या व्याधींमधून ते फ्रॅक्चरची ट्रीटमेंट करणं एक खूप दिव्य काम असतं. आज 50च्या पुढे अनेक जणांना बीपीचा त्रास आहे, बऱ्याचशा तरुण वयापासून लोकांना शुगरचा त्रास आहे. ओबेसिटी ही एक समाजामध्ये आढळून येणारी खूप मोठी अडचण आहे, जिथं वय जास्त आहे, वजन जास्त आहे, शुगर आहे, बीपी आहे, अगोदरच गुडघे दुखत होते, त्यात अजून बाबा पडले आणि आता खुबा फ्रॅक्चर झाला. आम्हाला त्या डॉक्टरांनी सांगितले अमुक अमुक रिस्क आहे, त्या डॉक्टरांनी सांगितले अमुक अमुक रिस्क आहे, LVF असू शकतं, पुअर इजेक्शन फ्रॅक्चर असू शकतं. LVH जे असतं बेसिकली त्याच्यात व्हेंट्रिक्युलर हायपरट्रॉफी म्हणजे हृदयाला काही ठिकाणी सूज असू शकते आणि असे इतर अनेक कारणांमुळे सर्वसाधारण सोपी वाटणारी भूलसुद्धा क्लिष्ट होत जाते. अशा परिस्थितीत समोरच्या व्यक्ती तुम्हाला काय ऑप्शन्स देतो त्यानुसार नातेवाईकांकडे पर्याय निवडायला लागतात. ऑफकोर्स तुम्हाला सर्जरीपैकीच कुठला थोडा एक पर्याय निवडायचा असतो. मोडून सरकलेला जो खुबा असतो त्याला बिगर ऑपरेशनचं बरं करणे जवळजवळ नेक्स्ट टू इम्पॉसिबल होत चाललंय सध्या सिनॅरिओमध्ये. अशी पण काही स्थिती असते जिथं भूलच दिली जात नाही, अत्यंत पुअर इजेक्शन फ्रॅक्शन असतं, सिरोलॉजिकल स्टेटस पेशंटला सपोर्ट करणारं नसतं, तीव्र स्वरूपातली अनकंट्रोल्ड शुगर असते किंवा अजून त्या ठिकाणी इतर काही इतके स्किनच्या व्याधी आहेत की त्या ठिकाणी आपण स्कार करून ऑपरेट करूच शकत नाही. हे असे नॉन ऑपरेटिव्ह जे केसेस असतात त्यांना बेडसोर, DVT, ॲटेलेक्टेसिस म्हणजे पृष्ठभागावर जखमा होणे, पायात रक्ताच्या गाठी होणे, छातीत खोकला होणे, शरीरातलं सोडियम कमी होत जाणे, असंबद्ध बडबड करणे, युरिया क्रिएटिनिन वाढणे, किडनीवर हलक्या प्रमाणात सूज येणे, अशा अनेक कारणांमुळे पेशंट हाड जुळूसपर्यंत सुद्धा जिवंत राहत नाही. किंबहुना राहिलाच तर या 6 पैशा 5-6 पैकी काहीतरी मोठ्या गंभीर स्वरूपातल्या व्याधी त्यांना जडलेल्या असतात. तर याच्यातनं तो धोका पत्करायच्या ऐवजी बेसिकली सर्जिकल ऑप्शन्स हे काही आपल्याला डॉक्टर तुमचे समोरचे तुम्हाला ऑप्शन्स देतील, जिथं हाड जोडणे किंवा थोडा हाडाचा पीस बदलून तिथं बेसिकली बॉल टाकणे हे दोन पर्याय तुम्हाला दिले जातात. कॉलर्ड स्टेम, विदाऊट कॉलर्डचा stem, cemented stem, uncemented stem, simple bipolar किंवा THR, dual mobility किंवा कन्व्हेन्शनल THR, ह्यापैकी तुमच्या पेशंटला काय बसू शकतं आणि त्यापोटी उद्भवणारा खर्च किती आहे, त्यासाठी येणारी हॉस्पिटलचा स्टे किती आहे, त्यात रिलेटेड कॉम्प्लिकेशन्स काय आहेत, हे जाणून घ्यायचं आहे तर तुम्हाला तुमचे सगळे रिपोर्ट्स घेऊन तुमच्या डॉक्टरांना भेटायला लागेल. सिनियर एजमध्ये Hip Fracture होणे ही अत्यंत एक दुर्दैवी घटना असते आणि बहुतांश वेळेस ते पेशंटचं 80+ सब्जेक्ट्समध्ये, 80 वर्षापेक्षा अधिकच्या वयांना असे फ्रॅक्चर्समध्ये जीवाचा धोका मोठ्या प्रमाणात संभवतो. तुमच्या आप्तस्वकीयांपैकी असं काही होऊ नये त्यासाठी तुमच्या जवळच्या नातेवाईकांना काठी वापरणे आग्रहाचे असले पाहिजे. जर डॉक्टरांनी त्यांना वॉकर वापरायला सांगितलं आहे, ते त्यांनी वापरलं पाहिजे. पार्किन्सन्सची ट्रीटमेंट त्यांनी कंपल्सरी चालू ठेवली पाहिजे. बीपी किंवा शुगर त्यांची अचानक ड्रॉप होऊन ते पडणार नाही याची सदोदित काळजी घेतली पाहिजे. घरी लहान लेकरं जर आहेत, त्यांचे नातेपंतू युज्वली लहान त्याच वयातले असतात जे सर्वसाधारणपणे घरात अवतीभोवती फिरत असतात. त्यांनी लघवी केलेली असते, घरी पाणी सांडलेलं असतं. या लोकांना डोळ्यांचे ऑपरेशन झालेलं असतं नसतं, त्यामुळे दिसायला थोडीफार अडचण असते आणि अशा अवस्थेत जर ते पाय घसरून पडलेत तर मग फार अनंत कोटीच्या एक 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 अडचणी त्यांना सामोरे जायला लागतं. त्यामुळे अशा लोकांना त्यांच्याकडे कंपल्सरी टॉयलेटला कमोड असलं पाहिजे. कमोडला ओढबैस करताना साईडला एक पकडायला रेलिंग्स असल्या पाहिजे. डोळ्याचा चष्मा व्यवस्थित असला पाहिजे. त्यांच्या हातात काठी किंवा वॉकर असलंच पाहिजे. नियमितपणे त्यांनी थोडेफार हाताचे पायाचे व्यायाम चालू असलेले पाहिजे. त्यांची मसल कंटेंट, मसल स्ट्रेंथ बरी असली पाहिजे. हाडं त्यातल्या त्यात बरे असले पाहिजे. हे सगळे हे फ्रॅक्चर टाळण्यासाठीच्या स्थिती झाल्या. जर दुर्दैवाने फ्रॅक्चर झालंच तर मी मगाशी सांगितलेल्या 7-8 पर्यायापैकी ते कुठला पर्याय त्यांच्यासाठी फिट बसतो हे जाणून घ्यायचं आहे तर तुम्ही सगळे रिपोर्ट्स घेऊन जवळच्या तज्ज्ञ व्यक्तीला भेटा. Thank you.